आरती बोला, आरती. शुक करता दुःख करता टा क्लॅप करा, क्लॅप. ए क्लॅप कर ना गधड्या. व्हिडिओ हॅपी बर्थडे नाही, आरती बोल. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. तू बोलत गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. काय फोयू? गणपती बाप्पा मोरया. काय खातोय तू आदू? केळी खातोय, केळी. खूप छान पाऊस झाला. असा म्हणजे कितीच्या टायमाला झाला असेल माहिती का? पाच साडेपाचच्या नंतर मस्त पाऊस झाला पण आणि एकदम शांत होता. पाऊस गेल्यावर विजा वारं आलं होतं. पाऊस एकदम शांत होता. शांतमध्ये पाऊस आला पाहिजे, जास्त विजा गडगडाट इकडं तिकडं नको. काल तर मी एक असं बघितलं, कुठंतरी वीज पडून घरातले चार माणसं गेले, झाडाखाली उभे होते, शेतात काम करीत होते. असं नाही व्हायला पाहिजे. आणि खरंच सगळ्यांनी काळजी घ्या. पहिला पाऊस आहे, अवकाळीच पाऊस राहतो हा, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची. आणि काल फादर्स डे होता म्हणून आदूचा आणि त्याच्या पप्पाचा मी असा व्हिडिओ टाकलेला होता. <laughs> आणि आम्ही नंतर आधी ना बॅग घ्यायला गेलो होतो एक दोनच्या टायमाला. हे बघा, खूप छान वातावरण होतं, एवढं भारी वातावरण होतं ना, खरंच मज्जा येत होती. आणि वरती ढग इतके छान दिसत होते मस्त व्हाईट कलरमध्ये. आणि ग्रीनरी पण आता खूप छान आलेली, कारण एक दोन छोटे छोटे पाऊस होऊन गेले ना तर खाली गवत झाडं एकदम छान झालेले आणि छान ग्रीनरी आलेली आहे. आणि झाड रस्त्यावरचे झाडं काढायचं काम चालू आहे. काही ठिकाणचे काढले, काही ठिकाणचे अजून राहिलेले. नाशिकमध्ये ना रस्त्यावरचे सगळे झाडं काढून टाकताय. हे बघा आदून मी आदून लगेच मोबाईल पाहिल्यावर हॅलो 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 करायला लागला. आणि आदूला पण आहे ना आवडतं व्हिडिओ पा काढायला, पण त्याला अजून एवढं काही खास बोलता येत नाही. आता उद्या उद्या त्याला आहे ना शाळेत ते इंग्लिश मिडियमला टाकायचं होतं, पण मग सगळे म्हणतात त्याला अजून एवढं खास बोलता येत नाही तर नको टाकू, तर पुढच्या वर्षी टाक. मला त्याला यावर्षी नर्सरीमध्ये टाकायचं होतं. तर मी आता इथं शाळा आहे ना आमच्या शेजारी अंगणवाडी, तिथं मी त्याला शाळेत उद्यापासून सोडणार आहे. आणि आमच्या तिकडं जाताना आहे ना हे बरण्यांचं हे ते एक मोठं हे लागतं. आणि सगळ्यात छान नाशिकमध्ये बरण्या इथंच भेटत्या, बरण्या, मातीच्याच वस्तू, माठ हे सगळं इथं भेटतं आणि खूप छान असतं. पण ते लोक आहे ना, म्हणजे असं आता बसतात ते बिचारे महाग देणारच, पण थोडंफार कमी करता. मी त्यांच्याकडून मागं माठ घेतलेला आहे. मला आता ते भाजी करायचं एक भांडं घ्यायचं आहे, तेवढं घ्यायचं आहे, मग काय नाही. हे बघ भरपूर साऱ्या बरण्या आलेल्या आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर घ्या. आणि हे बघा, ही मी आदूला बॅग घ्यायला गीता गीता काहीतरी आहे ना तिथे गेले होते इंस्टाला व्हिडिओ बघून. आणि ही आदूला बॅग घेतली. आदूची ही बॅग अडीचशे रुपयाची आहे. ऑफर होती तिथं, म्हणजे एक बॅगवर एक फ्री आणि एक बॅग घेतली तर मग ते अर्ध्या किमतीत देतात. ही साडेचारशे रुपयाची बॅग होती, ही दोनशे पंचवीस रुपयाला त्यानं आम्हाला दिली. आणि ही वॉटर बॅग आहे. ही वॉटर बॅग तर मी त्याला डीमार्टमधून आणली होती मागं एकोणपन्नास रुपयाची, छान आहे. आणि आता त्याला एक पाटी पण घ्यायची होती, पण त्याचे पप्पा बोलले पाटी नको घेऊ, कारण तो एखाद्याच्या डोक्यात घालून देईन पाटी, म्हणून त्याला पाटी नाही घेतली. आणि आलो आम्ही घरी. आणि आता हा व्हिडिओ इथंच पूर्ण करते. आदूचा उद्याचा नक्की व्हिडिओ बघा, आदूला उद्या शाळेत पाठवायचं आहे मला. आणि बॅग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, बॅग आणि वॉटर बॅग. बाबा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडले तर नका करू.